जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आदर्श माता आदर्श समाजसेविका पुरस्काराचे वितरण सोहळा सांगली येथील जय भीम व्यायाम मंडळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, सांगली इथे जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजक मूक नायक स्वयंसेवी संस्था व संविधान महिला बचत गट यांच्या संयुक्त विद्यमानाने आदर्श माता आदर्श समाजसेविका पुरस्काराचा वितरण सोहळा करण्यात आला. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे आदर्श माता व आदर्श समाजसेविका यांना हळदी कुंकू लावून ओवाळण्यात आले. तसेच त्यांना फुलांच्या गालिच्यावरून चालत आणून पुरस्कार देण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक कैलास कुमार काळे, ॲडव्होकेट सुदर्शन कांबळे, माजी नगरसेविका शेवंता वाघमारे, संगीता शिंदे, सुजाता पवार, सुरेश दुधगावकर, मुख्याध्यापक भारत केंगार या मान्यवरांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण करण्यात आले. यावेळी मूक नायक स्वयंसेवी संस्था व संविधान महिला बचत गटाचे अध्यक्ष रेखा शालिग्राम कांबळे, सचिव सुवर्णा रोहिदास कांबळे, खजिनदार पद्मावती भारत केंगार, संविधान बचत गटातील सर्व महिला, मूकनायक संस्थेचे सर्व पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. Nava Maharashtra न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
आणि ती त्या स्त्रीचं मूल जे आजपर्यंत कार्यालयाच्या पायऱ्या झाडत होतं, तो तेच मूल आज त्या जिल्ह्याचा कलेक्टर होऊन बसला. ज्या शाळेची पायरी चढण्याचा तिला अधिकार नव्हता, त्या शाळेची मुख्याध्यापिका स्त्री झाली. म्हणजे ज्या कॉलेजची पायरी तिला माहित नव्हती, त्या कॉलेजची प्राचार्य एक स्त्री झाली. त्या स्त्रीनं जन्म दिलेला अपत्य झालं. हे संविधानानं साध्य केलं. म्हणजे यापूर्वी एखादी स्त्री, मागास जातीची स्त्री स्वप्न देखील बंदिस्त होती. हा जो परीघ मोकळा झाला तो केवळ या संविधानामुळे झाला. आणि संविधान निर्माण करूनच बाबासाहेब थांबले नाही, तर तुमच्यासाठी बाबासाहेबांनी एक बिल तयार केलं होतं, ज्याला हिंदू कोड बिल म्हणतात. 3 वर्ष ते रखडलं, परंतु ते संसदेत पास झालं नाही. ते स्त्रियांच्या भल्याचं होतं, स्त्रियांच्या उत्थापनाचं होतं. गमतीचा भाग असा आहे, गमतीचा म्हणण्यापेक्षा शोकांतिका अशी आहे की स्त्रियांच्या उत्थापनाचं, परिवर्तनाचं हे बिल संसदेत ज्यावेळी मांडलं होतं, बाबासाहेब ज्यावेळी संघर्ष करत होते, त्यावेळी स्त्री खासदार त्या बिलाला विरोध करत होते.
अशी या देशाची समाज व्यवस्था आहे. म्हणून बाबासाहेब म्हणतात की हिंदू समाज रचना अशी आहे, म्हणून मी ती सोडतोय आणि बुद्धाकडे जातोय. तुमच्या माहितीसाठी सांगतो, जगातली पहिली कवयित्री बौद्ध होती. जगातली पहिली कवयित्री बौद्ध होती. हिंदू कोड बिल ज्यावेळी बाबासाहेबांनी संसदेमध्ये मांडलं, त्याला प्रचंड विरोध झाला. तर बाबासाहेब वातावरण निर्मिती करण्यासाठी, त्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी सभा घेत होते. अगदी कोल्हापुरापर्यंत येऊन सभा बाबासाहेबांनी घेतलेली आहे. आणि त्या बिलामध्ये काय आहे आणि काय नाही, आता जे समान नागरिक कायद्याचं जे भूत आहे किंवा समान नागरिक कायद्याचा जो मोह केला जातो, त्याची सुरुवात या हिंदू कोड बिलाच्या निमित्तानंच झालेली आहे. तर स्त्रियांना आज तुम्हाला जे जे काही न्याय हक्क मिळतात त्या हिंदू कोड बिलामध्ये.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.